शहरातील समतानगर येथे एका दोन वर्षीय बालकाचा सांडपाण्यात पडून मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि स्थानिकांच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप चिमुकल्यांचा बळी गेल्यानं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार समतानगर येथे राहणारे शाबीर भाई यांचा दोन वर्षीय मुलगा घराच्या परिसरामध्ये खेळत होता. खेळता खेळता अचानक त्याचा तोल गेला आणि तो थेट चौदा फूट खोल सांडपाण्याच्या खड्ड्यात पडलाय. खड्ड्यात साचलेल्या सांडपाण्यात गुदमरून त्याचा जागीच मृत्यू झालाय. हा खड्डा हाफिज भाई बटरवाले यांच्या घरासमोर खोदण्यात आला होता. विशेष म्हणजे हा खड्डा प्रशासनाच्या कोणत्याही परवानगीशिवाय खोदण्यात आला होता. त्यामुळे योग्य सुरक्षा व्यवस्था नव्हती. परिणामी निष्पाप बालकाचा बळी गेलाय. हा अपघात घडल्यानंतर मुलाच्या कुटुंबियांनी आक्रोश व्यक्त केला असून परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. प्रशासनानं वेळेच लक्ष दिलं असतं आणि बेकायदेशीररित्या खड्डा खोदणाऱ्यांवर कारवाई केली असती तर आज हा निष्पाप जीव वाचला असता, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. घटनेची माहिती मिळताच कारंजा शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार शुक्ला आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्राथमिक तपास सुरू केला. या दुर्घटनेला नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे का की बेकायदेशीररित्या खड्डा खोदणारे हाफिजभाई याचा शोध पोलीस घेत आहे. तसेच संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल का याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. कारंजा लाड शहरात अशा प्रकारचे बेकायदेशीर कामे होत असल्यास प्रशासनानं तात्काळ कारवाई करण्याची आवश्यकता आहे. अशा दुर्घटना भविष्यात टाळण्यासाठी स्थानिक प्रशासनाने आणि नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. दरम्यान या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण समतानगर परिसरामध्ये शोक पसरली आहे. निष्पाप चिमुकल्यांच्या जाण्यानं त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नरेंद्र बोरकर, कारंजा लाड, वाशिम.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.